नमस्कार मंडळी, मी Sushil Parab पुन्हा एकदा घेऊन आलो आहे एक नवीन व्हिडिओ. जो पारगडाचा जो शेवटचा भाग होता तो तुम्ही पाहिलाच, पारगड किल्ले पारगड. तर हा तिकडचा शिगम्याचा एक व्हिडिओ आहे, तर तुम्ही तो नक्की पहा आणि जर तुम्हाला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तर चला सुरू करूया.
आई भवानी माते की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. या गजरात सुरू करूया आजचा आपला हा नवीन ब्लॉग, पारगड येथील शिगमोत्सव 2024. तर ह्या गावात एक वेगळ्याच प्रकारे मी शिगमा पाहिला, तो मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. आपल्या कोकणात तर शिगमोत्सव आपण पाहिलाच असेल, पण शिवाजी महाराजांच्या परंपरेनुसार म्हणजेच तानाजी मालुसरे त्यांच्यासोबत असणारे आणि त्यांचेच आताचे जे त्यांचे वंशज हे शिगमा कसा साजरा करतात ते आपण पाहू. तर ही आहे भवानी काठी. ती किल्ल्याच्या प्रवेशद्वारापासून जी त्यांची मिरवणूक चालू होते ती पूर्ण गावात ती काठी फिरवली जाते. हा होळीचा स्तंभ आहे. होळी इथे ज्वलित करतात. त्याच्या अगोदर ही भवानी काठी त्याच्या सभोवताली फिरवली जाते आणि त्यानंतर त्याची पूजा केली जाते आणि त्यानंतरच इथे होळीचे जे पारंपरिक पूजा अर्चा आणि जे काही उत्सव आहेत ते साजरे सुरू होतात. तर हे त्या होळीच्या भोवती तानाजी मालुसरे यांचे जे आता त्या गावात राहणारे वंशज आहेत ते खूप धूमधडाक्याने ही होळी साजरी करतात. तर हे त्यांचे पारंपरिक नृत्य आहे जे तुम्ही पाहत आहात आपल्या Sushil Parab या चॅनलवर. चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, माझ्या प्रोफाईलला व्हिजिट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
तुम्ही लाईक आणि कमेंट केल्याने मला असे व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळते. तर ही आहे तुळस आणि या गावात हे पालखी सोहळा साजरा केला जात आहे. पालखीचे प्रत्येक घरात आगमन होते आणि भवानी काठीसाठी ही केलेली रांगोळीची आरास आहे आणि त्याच बाजूला पालखीसाठी देखील आरास मांडलेली आहे. किती सुबक रांगोळी आहे ही, तुम्ही पाहता आहात. अशा प्रकारे इथे पालखी आणि भवानी काठीसाठी ही सुबक अशी रांगोळी घातलेली आहे आणि हे आपल्या पालखीचे आगमन होत आहे. हे आगमन सोहळा होत आहे आणि अतिशय धूमधडाक्यात आणि गाजाबाजात हे आगमन होत आहे. तर तुम्ही पाहत आहात या पालखीमध्ये विराजमान आहे श्री भवानी आईची मूर्ती स्थानबद्ध झालेली आहे आणि ही तिची भवानी काठी जी किती सुबक अशी मोरपिसांच्या डोलाऱ्याने ती सजलेली आहे. ती येथील भाविक आपल्या खांद्यावर घेऊन ती पूर्ण गावात तिचे मिरवणूक करतात आणि पालखी मिरवणूक देखील होते. तर तुम्ही पाहत आहात आता येथे ही पालखी उतरवली गेली आहे आणि तिचे अतिशय मनोभावे तिची पूजा अर्चा केली जाणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत पहा, हीच माझी इच्छा आहे. तर कोकणातील हा असा वेगळ्या प्रकारे म्हणजेच शिवकालीनपासून जी चालत आलेली परंपरा आहे त्याच परंपरेला पुढे घेऊन जाणार ही आजची पिढी आपल्याला किती उत्साहात इथे पाहायला मिळत आहे. आणि हा पालखी सोहळा इथे पार पाडत आहे. अतिशय मनोभावे आई भवानीच्या पालखीची येथे पूजा केली जात आहे. जय श्री आई भवानी माते की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि ही आता रात्रीच्या वेळेस इथे खूप काही छान असे प्रोग्राम देखील होतात. तर आपण पाहत आहात आता ही रात्रीची वेळ आहे आणि रात्रीच्या वेळी सायंकाळी सुद्धा या भवानी काठीची मिरवणूक या गावात होत असते.
सुमारे 7, 6:30, 7च्या सुमारास ही मिरवणूक सुरू होते. गावातील भाविक भक्तगण आपल्या डोक्यावर टोपी आणि अनवाणी म्हणजे पायात चप्पल न घालता गावात या भवानी काठीची मिरवणूक होत असते. ज्याच्या कोणाच्या डोईवर टोपी आणि पायात चपला असतील आणि डोक्यावर टोपी नसेल तर त्याला शबय म्हणून, शबय ही एक परंपरा आहे इकडची. तर परंपरा जोखण्यासाठी, सर्वांनी ती राखण्यासाठी ही एक शबय म्हणून ही एक तिकडे परंपरा आहे. जर कोणी टोपी आणि चपला घातल्या नाहीत तर त्यांच्याकडून काही प्रमाणात दंड त्यांना आकारल्या जाते. आणि इथे मनोभावे असं कीर्तन होत आहे. तर तुम्ही कधी जाल या पालखी सोहळ्याला तर डोक्यावर टोपी आणि पायात चप्पल न घालता भवानी काठीसोबत त्या मिरवणुकीत सामील व्हा. आणि ही नृत्य नाटक त्या भवानी आईच्या मंदिराच्या पटांगणात होत आहे. या पारगडची संपूर्ण माहिती तुम्हाला माझ्या मागील व्हिडिओत किल्ले पारगड या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेलच, तर तोही व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. हे आता तेथील नाटक प्रारंभ होत आहे. खूप अशा छान अशा वेषांतर करून गावातीलच मंडळी येथे वेशभूषा करून नाट्य सादर करतात. आणि हे तेथील पारंपरिक नृत्य किती छान वाटते बघ पाहावयास. व्हिडिओला तुम्ही लाईक करा नक्कीच पाहत असाल तर, कारण ही आमची मेहनत आहे आणि ते तुम्हाला तुमच्या घरात बसून तुम्हाला पाहावयास मिळते, हे आमच्या भाग्य आहे. म्हणूनच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे नवनवीन व्हिडिओ बनवण्यास आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास आम्हाला स्फूर्ती मिळते.
आई भगवती प्रसन्न असे लिहिलेले ह्या टोप्या किती छान दिसतात. एका साईडला आई भगवती आणि दुसऱ्या साईडला किल्ले पारगड. तर नक्की या पारगडाला भेट द्या. स्वातंत्र्यातील आपला हा शेवटचा पार टोकाचा किल्ला आहे, म्हणून या किल्ल्यास नाव दिले आहे पारगड. येथे महिला गट देखील या प्रोग्रामला म्हणजे या कार्यक्रमास रात्रभर बघून पाहण्यास येतात. असे हे छान नवनवीन प्रोग्राम म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेले हे पारंपरिक कार्यक्रम इथे होत असतात. हे देखील एक पारंपरिक नृत्य आहे. वरती कपड्यांची माळ अशी गुंफली जाते नाचत, तुम्ही पाहत आहात. याला गोफ म्हणतात, या नृत्यास गोफ नृत्य असे म्हणतात. यात आपल्या परिवारातील स्वर्गीय किंवा आता स्थायिक असलेल्या परिवारासाठी एक गोफ त्यांच्या नावाने एक गोफ विणली जाते आणि ती परत सोडवली देखील जाते.
कैलासवासी महादेव केशव परब. कैलासवासी महादेव केशव परब.
किती छान वाटते हे पाहावयास. हे पहा, गोफ विणली आहे आणि ती आता नृत्याच्याच द्वारे सोडवली देखील जाईल. आणि नृत्याचं वाद्य देखील किती छान कानाला मनमोहून टाकणारं असं आहे.
पदयात्रा शिर्डी मंडळ.
असा हा पारगडावर होणारा सर्वात वेगळा असा मला तरी वाटतं की कोकणात हा वेगळ्या प्रकारे साजरा होणारा नृत्य सोहळा आहे. कारण आपण कोकणातले काही शिगमे बघितले आहेत तर नृत्य असतं आणि पालखी असते, पण इथे थोडं पारंपरिकरित्याने साजरा केलेला हा होळी सण, हा शिगमा तुम्ही पाहताय Sushil Parab या चॅनलवर. तर ही भवानी काठी आहे, तिला पिसांचा, मोरपंखांचा डोलारा किती सुबक दिसतो आहे, खूप छान. आणि हे तेथील भजन कीर्तन, हे सर्व प्रोग्राम मंदिराच्या आई भवानीच्या मंदिराच्या आवारातच होत असतात. छत्रपती शिवाजी महाराजांचे कुलदैवत आई भगवती माता. हे शिगम्यातील मनोरंजक नृत्य आहे. धनगर आणि त्याच्या बायकोच्या वेषांतरात हे दोन्ही पुरुषच आहेत आणि ते अतिशय मनमुग्ध होऊन नृत्य करत आहेत. हे पाहावयास किती छान वाटते. हे संध्याकाळच्या वेळेस प्रत्येक घराघरात जाऊन हे नृत्य सादर करतात. त्यानंतर हे मंदिराच्या आवारात केलेले एक नृत्य प्रकारच आहे. याला घोडेमळणी असे देखील म्हणतात. घोड्यांचे मुखवटे आणि घालून ते नृत्य केले जातात. हातात तलवारी त्यांच्या आहेत आणि जसे शिवाजी महाराजांच्या काळी युद्ध होते त्याच युद्धासारखे हे युद्ध नृत्यच्या प्रकारात आपल्याला पाहावयास मिळाले. आणि हे विविध प्रकारचे नाट्य मनोरंजन. पूर्ण नाटक आपण इथे रेकॉर्ड करू शकत नाही कारण व्हिडिओ खूप लांबच होईल, त्यासाठी काही पार्ट मी ह्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. आणि खूप मनोरंजक आणि हसण्यासारखे हे नाट्य प्रदर्शन असते. तुम्ही नक्की या गावाला भेट द्या.
हे पारगड हे देखील पर्यटक स्थळ मानले जाते. येथे तुम्हाला राहण्याची आणि खाण्यापिण्याची सर्व सोय उपलब्ध आहे. तर नक्कीच तुम्ही या गडाला, या किल्ले पारगडला नक्कीच भेट द्या. तुम्ही हा कार्यक्रम पाहत आहात सुशील परब या चॅनलवर. या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत सुशील परब पोचवत आहे. तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हे येथील पारंपरिक शेती कशी केली जाते हे दर्शवणारे नाट्य आहे. पूर्वीच्या काळी लोकांचे जीवन हे शेतीवरच होते आणि शिकार देखील कशी केली जाते हे या नाट्यातून दर्शवले आहे. तर तुम्ही पाहत आहात, खूप सुंदर असं हे नाट्यनृत्य पारगड या किल्ल्यावर शिगमा उत्सव पार पाडत आहे. हे सावध पळाला आणि आता पुन्हा त्याची शिकार दर्शवली आहे. अशा प्रकारे त्याची शिकार केली जाते असं दर्शविले आहे. खूपच छान असं हे नाट्य सादर केले आहे. आणि आता परत शेवटची ट्रिप घोडेमळणी. हे ना सर्व प्रोग्राम झाल्यानंतर शेवटी हे घोडे परत येतात आणि नाट्य नृत्य करून हा इथेच समाप्त होतो. तर धन्यवाद, तुम्ही आमच्या या हा प्रोग्राम पाहिला, हा व्हिडिओ पाहिला. तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.